नाशिक जिल्ह्यातील राजकारण सध्या चांगलंच तापलंय, कारण अजितदादांचे एका पाठोपाठ एक मंत्री वादाच्या भोवऱ्यात अडकतायत. या जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या तिघा मंत्र्यांना मिळालेल्या जबाबदाऱ्यांमुळे चर्चा रंगली असतानाच आता एका मागोमाग एक वाद उफाळून येत आहेत. Manikrao Kokate यांच्यानंतर आता अन्न व औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. अधिकाऱ्यांच्या निलंबनावरून राज्यभरातील प्रशासनानं लेखणी बंद आंदोलन पुकारलं असून या प्रकरणामुळे Ajit Pawar यांची डोकेदुखी वाढली. हे प्रकरण नेमकं काय, कुणावर कारवाई झाली आणि का, आणि आता पुढे काय घडू शकतं याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिक जिल्ह्याचं राजकारण सध्या एका नव्या वळणावर आहे. एकेकाळी राजकीय दृष्ट्या दुर्लक्षित मानल्या गेलेल्या या जिल्ह्याला आता तब्बल चार मंत्रिपद मिळाल्यानं तो चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. विशेष म्हणजे यापैकी तीन मंत्री हे Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, पण जशी सत्ता मिळते तशी जबाबदारी आणि वादांची शक्यताही वाढते आणि तसंच सध्या देखील घडताना दिसते, कारण एका मागोमाग एक मंत्री वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसतात. बरं, तसं तर सगळ्याच पक्षाचे मंत्री वादात अडकतायत ही गोष्ट एका बाजूला, आणि फक्त अजितदादांच्या मंत्र्यांना मंत्रीपद सोडावं लागतंय ही गोष्ट एका बाजूला. सध्या नाशिकचे मंत्री वादात अडकायला खरी सुरुवात झाली ती Manikrao Kokate यांच्यापासून. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांपासून ते थेट विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होईपर्यंत सगळं काही जणू झपाट्याने घडलं. त्यामुळे शेतकरी संघटना आणि विरोधक संतप्त झाले आणि Ajit Pawar आंनी कोकाटेंचा राजीनामा घ्यावा असा दबाव वाढला. अखेर या सगळ्याचा फटका कोकाटेंना बसलाच. कृषी विभागाचा भार त्यांच्या खांद्यावरून उतरवण्यात आला आणि त्याऐवजी क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. आता कोकाटेंचा वाद मिटतो ना मिटतो तोच दुसऱ्या मंत्र्यांच्या वादाने राष्ट्रवादी अजितदादा गटात खळबळ माजवली. हे दुसरे मंत्री म्हणजे दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार Narhari Zirwal. त्यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन खात्याची जबाबदारी आहे, पण याच खात्याच्या कामकाजावरून राज्यभरातील प्रशासकीय यंत्रणा अक्षरशः पेटली आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी Zirwal यांच्या आदेशाला निषेध म्हणून लेखणी बंद आंदोलन सुरू केलंय, कारण Zirwal यांनी काही अधिकाऱ्यांवर थेट निलंबनाची कारवाई केली आणि तीही म्हणे कोणतंही ठोस स्पष्टीकरण न देता. Zirwal यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय की अधिकारी अप्रमाणित खाद्यपदार्थांवर कारवाई करण्यात अयशस्वी ठरले म्हणूनच त्यांचं निलंबन केलं. पण अन्न व औषध प्रशासनातील अधिकारी वेगळंच म्हणतायत. त्यांचं म्हणणं आहे की अहवालांची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नव्हती आणि त्याआधीच निलंबनाची घाई करण्यात आली. ही सगळी घटना सुरू झाली नंदुरबार जिल्ह्यात दहा मार्च रोजी. अन्न सुरक्षा अधिकारी आभा पवार यांनी अक्कलकुवा येथील दोन दुकानांवर छापा टाकला. महेश आणि रमेश तंवर यांच्या दुकानातून त्यांनी रिफाईंड सोयाबीन आणि शेंगदाणा तेलाचे नमुने गोळा केले. हे नमुने अकरा मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथील प्रयोगशाळेत पाठवले गेले आणि नऊ मे रोजी आलेल्या अहवालात नमुने अप्रमाणित असल्याचं निष्पन्न झालं. या आधारावर संबंधित दुकानदारांना नोटीस देण्यात आली आणि पुढील तपासासाठी चार जून रोजी नमुने म्हैसूरच्या सेंट्रल फूड टेक्नॉलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये फेर चाचणीसाठी पाठवले गेले.
म्हणजे दुसऱ्या प्रयोगशाळेचा निकाल येणं अजून बाकी होतं. आणि तरीही याच दरम्यान Zirwal यांनी नाशिक विभागाचे सह आयुक्त महेश चौधरी, नंदुरबारचे सह आयुक्त संदीप देवरे आणि आनंद पवार यांना निलंबित केलं. ही कारवाई इतकी अचानक झाली होती आणि कठोर होती की संपूर्ण राज्यातील अन्न व औषध प्रशासनातील अधिकारी संघटनांनी एकत्र येत लेखणी बंद आंदोलन पुकारलं. त्यांच्या म्हणण्यानुसार अजून फेरचाचणीचा अहवालही आलेला नव्हता आणि तो येईपर्यंत कुठलीही कारवाई करणं म्हणजे प्रशासनाच्या अधिकारांना पायदळी तुडवणं असंच आहे. त्यांचा आरोप होता की ही कारवाई म्हणजे राजकीय दबावाखाली घेतलेला निर्णय होता आणि त्यामुळेच अधिकाऱ्यांची प्रतिमा आणि मनोधैर्य दोन्हीही खालावलंय. या वादामुळे Ajit Pawar यांची डोकेदुखी पुन्हा एकदा वाढली आहे. एकीकडे कोकाटेंचा वाद ताजाच असताना Zirwal यांच्या कारभारावरून दुसरा आगळाच लढा पेटलाय. शेतकरी, अधिकारी, विरोधक हे सर्वच नाराज आहेत. प्रशासनातील असंतोष थांबवायचा असेल तर आता केवळ स्पष्टीकरण पुरेसं नाहीये, तर कृतीची गरज आहे. हे प्रकरण केवळ काही अधिकाऱ्यांच्या निलंबनापुरतं मर्यादित नाहीये, तर यामधून प्रशासन आणि राजकारण यामधील संतुलन ढासळल्याचं चित्र दिसतंय. हे संतुलन पुन्हा कसं प्रस्थापित केलं जाईल हे पाहणं Ajit Pawar आंसाठी आणि त्यांच्या पक्षासाठी सध्याच्या घडीला अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Ajit Pawar आता यावर काय भूमिका घेणार ते येत्या काही वेळात समजेलच, पण सध्या तरी या संपूर्ण घडामोडींवर किंबहुना अजितदादांचे मंत्री ज्या प्रकारे वादात अडकतायत यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.